नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांना आपल्या शेताची जे पीक पाहणी आहे म्हणजेच पिकाची सातबारा नोंद लावण्यासाठी तरतूद म्हणजेच की ई पीक पाहणी राज्य शासनाच्या माध्यमातून व्यापक स्वरूपामध्ये, केंद्र शासनाच्या माध्यमातून डिजिटल क्रॉप सर्व्हिसच्या माध्यमातून व्यापक स्वरूपामध्ये हा प्रकल्प राबवला जातोय. म्हणजेच की त्या ग्रीस्टॅकला पूर्णपणे माहिती पीक पाहणीच्या माध्यमातून घेतली जात आहे. अर्थातच शेतकऱ्यांची जमीन ही किती आहे त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून फक्त पीक पाहणी म्हणजेच की पीक घेतली जाते आणि सर्व एकंदरीत माहिती आता एकत्र केली जाते. आणि काही शेतकऱ्यांना दिला जाणारा नुकसान भरपाई असतील, योजनांचे लाभ असतील किंवा सर्व बाबी असतील यांच्या माध्यमातून पार पाडल्या जातात. म्हणजेच की पीक पाहणी त्यांना आधार घेतला जातोय. हीच ई पीक पाहणी खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात केलेली आहे, परंतु आपली ई पीक पाहणी झालेली आहे. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात प्रश्न पडलेला आहे की ई पीक पाहणीचं ॲप्लिकेशनवरती पाहू शकतो, म्हणजेच की नोंद सातबाराला आली आहे. सातबाराला नोंद येण्यासाठी आपली किती क्षेत्राची पीक झाली आहे, कोणत्या पिकाचं पीक पाहणी झाली आहे हे आपण पाहू शकतात. म्हणजेच की आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, हेच याचा जाणून घेणार आहोत की म्हणजेच की चावडी आपले जे पोर्टलवरती आहे, चावडीच्या पोर्टलवरती आपल्याला यायचं आहे. म्हणजेच की महाभूमीवरती याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकणार आहे, तुम्ही तिथून बघू शकता की चावडीवरती आल्यानंतर एक नवीन टॅब ओपन होते, त्यामध्ये आपण म्हणजे आपली जे फेरफार सातबारा जी वगैरे माहिती आहे ती चावडीला पाहत होतो. परंतु इथे शेवटी म्हणजे एक टॅब ॲड करण्यात आलेला आहे की ई पीक पाहणीचं, ई पीक पाहणीच्या टॅबवरती ॲड केल्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला विभाग, जिल्हा, तालुका वगैरे निवडायचं आहे. तुमचं जे काही गाव असेल किंवा विभाग असेल, ज्या जिल्ह्यात तुम्ही राहत असाल ती माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. माहेरी भरल्यानंतर कॅप्चा कोड टाकल्यानंतर सर्वे नंबर टाकून द्यायचा, खाते नंबर टाकून द्यायचा. आणि आता समजा एखाद्या शेतकऱ्याचा नंबरमधील 3 गट नंबर असतील तर ती तिन्ही गटाच्या वेगवेगळी पीक पाहणी केली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी दाखवली जाणार आहे की तुम्ही वेगवेगळी पाहणी क्विक केलेली आहे किंवा एखाद्या क्षेत्राची AP पाहणी झाली असेल किंवा दाखवल्या जाणार आहे, तुमच्या सातबाराला लावली असेल, या ठिकाणी कुठल्या पिकाचे निर्भेळ क्षेत्र सिंचित म्हणजेच की अजिल सिंचित क्षेत्र आहे, त्यामुळे सिंचनाचा स्तोत्र लावलेला असेल किंवा नाही लावलेला असेल, आपली ई पीक पाहणी झाली किंवा नाही हे व्हेरीफाय करण्याच्या माध्यमातून आपल्याला गरजेचं आहे. ई पीक पाहणी आहे म्हणजेच की आपल्या चावडी पोर्टलच्या माध्यमातून व्हेरीफाय करू शकतात. आपली नोंद सातबाराला येणार आहे, व्हेरीफाय करू शकता, जेणेकरून आपली ई पीक पाहणी झालेली नसेल तर आपली ही वेळ आपल्या सहाय्यकाच्या माध्यमातून खरीप हंगामाच्या माध्यमातून ई पीक पाहणी करून घ्यावी. साधारणपणे 30-31 ऑक्टोबरपर्यंत याची सहाय्याच्या माध्यमातून पीक पाहणी केली जाणार आहे. धन्यवाद.